विचार सामाजिक समतेचा,
अन्याय विरोधातला संघर्षाचा,
एक निर्धार सामाजिक बांधिलकीचा,
खरा आवाज महाराष्ट्राचा,
जनतेच्या नेतृत्वाचा नायक,
फक्त BaBa Nayak.
दिनांक 10 मे रोजी अक्षय तृतीयाच्या शुभ दिवशी शिरपूर येथील पित्रेश्वर कॉलनी गरबा मैदान येथे डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारार्थ भव्य सभा आमदार अमरीशभाई पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी शिरपूर आमदार काशीराम पावरा, डॉक्टर तुषार रंदे, बबनराव चौधरी, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, के.डी. पाटील, दिलीप आप्पा लोहार, रोहित रंदे, हर्षल गिरासेसह शिरपूर शहरातील सर्व नगरसेवक उपस्थित होते. या सभेदरम्यान अमरीशभाई पटेल यांनी उपस्थित शिरपूर शहरातील व तालुक्यातील महिला व पुरुषांना शिरपूर तालुक्यातील विकास कशा प्रकारे झाला व या विकासामागे राजकीय बळ कोणाचे आहे हे समजावून दिले. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर कारखाना देखील चालवण्यास दिल्याचे भाई यांनी सांगितले. या सभेसाठी शिरपूर शहरातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक बोराडीपासून तर गिदाड्यापर्यंत आणि एक आड्यापासून तर बाबड्यासपर्यंत 32 किलोमीटर. 7-8 दिवसानंतर बजेट होता. बजेटचे पुस्तक माझ्या हातात आलं. तुम्हाला पत्ता नाही, बोराडीचा रोड 125 करोडचा 1 फूट जाडा कॉन्क्रीटचा रोड मंजूर करून दिला आणि आड्याच्या बाबळासपर्यंत 1 फूट जाडा कॉन्क्रीटचा रोड 175 कोटी रुपयाच्या व्हॉट्सअपवर करून दिला. असे आपल्याला नेते मिळाले. 1200 कोटी रुपयाच्या या 2-3 वर्षात मला पैसे मिळालेले. या तालुक्याच्या कोण्या कोण्यामध्ये आपण रोड करतोय, पूल करतोय. सगळ्यापेक्षा महत्वाचा शिरपूरकरना इथून आमोद्याचे रोड तुम्ही पाहिलं असेल, 1 फूटचा रोड सिमेंट कॉन्क्रीटच्या दोघेकडे आता मंजूर करून आणलं. एक 15-20 दिवसाने तुम्ही चांगल्या प्रकारे रोडवर तुम्ही जाणार आहे. आणि दुसरा रोड गडकरी साहेबाला फोन केला, साहेब आमच्या सावर्ड्याचा रोड मंजूर करून घ्या. किती रुपये आहे? मैंने कहा 30 करोड. बोले तुम्ही मला व्हॉट्सअप करा.
तुम्हाला पटणार नाही, 35 कोटी रुपयाचा रोड मला थेट सावळजापासून तर शिरपूरपर्यंत 54 फूटचा 1 फूट जाडा कॉन्क्रीट रोड मंजूर करून दिला आणि आता त्याचं काम चालू आहे. काय तुम्ही विचार करा, डेव्हलपमेंट करणारे लोकांबरोबर आपल्याला राहायचे आहे की ज्यांच्या सरकार हे 25 पार्टीच्या सरकार त्यांना मदत करायची आहे. मोदीजीचे हात मजबूत करायचे, त्यांना मतदान करून हजारो वोटाने आपल्याला ताईंना निवडून द्यायचं आहे. ताई कोण आहे आणि कोण नाही आहे ते फंद्यात न पडता देशाच्या प्रधानमंत्रीला आपण मतदान करतो आहे, ते आपल्याला पाहिजे आहे आणि आपण कराल अशी मी विनंती करतो. माझ्या मताने सगळे जर मानत असेल तर सगळे हात उंचे करा. सर्वांनी हात उंचे केलेले 100-100 वोट त्यांनी आणायचे आहे. नुसता घरी नाही बसायचा, मला हात उंचे करे व्हायला सॅटिस्फाईड केलं. सकाळपासून सगळ्यांनी वोट काढायचे आणि ह्या तालुक्यामध्ये हायेस्ट बढ़त आपल्या तालुक्यामध्ये मिळाला पाहिजे अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नायक.